आणि मी raju latkar, माझं निवडणूक चिन्ह प्रेशर कुकर, महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्ष पुरस्कृत माझी उमेदवारी. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला छत्रपती शाहूजी खासदार, माजी पालकमंत्री बंटीसाहेब, माजी आमदार मालोजी राजे, मधुरिमा राजेताई छत्रपती आणि सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी जो मला पुरस्कृत उमेदवारी दिली त्यांना सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो. आणि या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेची आमदारकीची उमेदवारी ही फक्त आणि फक्त शाहू नगरीत आणि हे कोल्हापुरातच घडू शकतं, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं उदाहरण आहे. एकीकडे हे kolhapur जगात भारी, आम्ही कोल्हापुरी म्हटलं जातं. कोल्हापुरी फेटा, कोल्हापुरी कुस्ती, कोल्हापुरी तिखट, कोल्हापुरी मिरची, कोल्हापुरी मिसळ, कोल्हापुरी तांबडी पा-, तांबडा पांढरा, त्याच्याबरोबर कोल्हापुरी चप्पल. या महायुतीच्या काळामध्ये तुमचं माझं kolhapur गेली तीन वर्ष लुटलं जात आहे, लुटलं. शंभर कोटीचे रस्ते, पाच कोटीचा कारंजा, चार कोटीचं बॉटनिकल गार्डन, अडीचशे कोटीचं कन्व्हेन्शन सेंटर, साडेचार हजार कोटीच्या जाहिराती. काय एक तरी काम दिसतंय कोल्हापुरात? एक तरी काम दिसतंय का? कसलं काम नाही, कसल्या गप्प, नुसत्या गप्पा, नुसत्या जाहिराती. सत्तावीस महापालिका, सव्वीस जिल्हा परिषद, एकशे बारा नगरपालिका, सगळीकडे या महायुतीनं अखंड महाराष्ट्रात प्रशासक आणून ठेवलाय. एक प्रकारे अदृश्य हुकुमशाही. हे प्रशासक का वरनं फक्त को-, कोटीचा जी आर निघतो आणि खाली त्यांचे डिस्ट्रीब्युटर, एकच नेतृत्व, ऑडिट नाही, काय नाही, जाग्यावर काम नाही, सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता, अशा पद्धतीनं kolhapur लुटलं जातंय. आज आमच्या रस्त्याची काय अवस्था आहे? रस्ते व्यवस्थित नाही, एक गार्डन नाही, एक मैदान नाही, दिवाबत्ती नाही, कचरा उठावची परिस्थिती नाही. आमचे थेट पाईपलाईनचे जनक बंटी साहेबांनी थेट पाईपलाईन आणली, त्याचं डिस्ट्रीब्युशन नाही. मिरजेचे मंत्री खाडे, खाडे म्हणून आहेत, त्यांचं अमृत एक आणि अमृत दोनची टेंडर आहे, ते डिस्ट्रीब्युशनच्या लाईन पडत नाहीत. काय चाललंय तुमच्या माझ्या कोल्हापुरात? उघड्या डोळ्यानं kolhapur लुटत आहेत आणि मत मागताना मात्र जातीभेद, हिंदू मुस्लिम, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं. काय अधिकार आहे ना महाराजांचं नाव घ्यायचं? महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करता तुमचा हात कलम केला पाहिजे, हे शिंदे सरकार खाली घेतलं पाहिजे. शिवाजी महाराजांचा ज्याला ज्याला आदर्श आहे, हे आमचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे. या सगळ्या नुसत्या भ्रष्टाचाराच्या गप्पा. आई महालक्ष्मीचं साडेतीन शक्तिपीठापैकी तुमचं माझं एक शक्तिपीठ पूर्ण kolhapur शहर आहे. साडेसहा लाख लोकसंख्या, रोज अडीच लाख फ्लोटिंग पब्लिक कोल्हापुरात, आणि महालक्ष्मीचे पर्यटकांनी येतात.
पण इथं पर्यटक दोन दिवस राहावं अशी इच्छा होत नाही. भविष्यात आम्ही हे पर्यटक कसे राहतील, इथं चहावाल्याचा व्यवसाय, रिक्षावाल्याचा व्यवसाय, छोटे व्यापार, मोठा व्यापार, हॉटेलिंग कसं चांगल्या पद्धतीनं होईल या नेते मंडळींच्या समवेत आमचा त्याच्या बाबतीचं व्हिजन आहे. हे आम्ही काम करून दाखवणार आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता, तरुण मंडळ, गणेशोत्सव, शिवजयंती, बाबासाहेब जयंती, मोहरम, राष्ट्रसेवा दलाच्या माध्यमातून काम करत करत नगरसेवक, गटनेता, स्थायी सभापती, माझी पत्नी महापौर. माझ्या घरात कधी कोण वाड वडिलात नगरसेवक पण नव्हतं, मीच पहिला. लांबून कोण आमदार नाही, खासदार नाही, लांबनं पाहुणा मंत्री नाही, पण मला विधानसभेची उमेदवारी मिळाली. हे खरा लोकशाहीचा विजय आहे. याला म्हणायचं स्वाभिमानी kolhapur. आणि माझ्या जनतेनं कोल्हापूरकडे अखंड देश बघतोय, सगळं रा-, राज्य बघतोय. भ्रष्ट धनाढ्य नेता जिंकणार का प्रामाणिक कार्यकर्ता जिंकणार हे सगळा देश बघतोय. प्रामाणिकपणा जिंकणार का लबाडी जिंकणार, गद्दारी जिंकणार का निष्ठा जिंकणार हे सगळा देश बघतोय. आणि कोल्हापूरकरांचे साहेब जर उत्साह बघितला, गेले दहा बारा दिवस कोल्हापूरकरांनी ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे. त्यामुळे विरोधकांची पायाखालची वाळू सरकल्या. चुकीचे व्हिडिओ, चुकीचे ऑडिओ काही करू देत, कसल्याही अफवांना बळी पडू नका. फक्त आणि फक्त प्रेशर कुकर आणि बाकीच्या ठिकाणी महाविकास आघाडीची चिन्ह आहेत. येणाऱ्या काळामध्ये शाहूजी महाराज, बंटी साहेब, मालोजी राजे यांच्या नेतृत्वाखाली हे kolhapur अखंड देशात एक अग्रेसर शहर करायचं आहे. माझं तुमचं kolhapur देशात जीएसटी एक नंबरला देतं, दो एक नंबरला आरटीओ टॅक्स देतं. आमच्या देशात पाच गाड्या निघाल्या इम्पोर्टेड, तर कोल्हापुरात तीन गाड्या असतात. एम एस सी बी एक नंबरला, आम्ही सगळे टॅक्सेस एक नंबरला देतो. आणि आमची अवस्था काय केल्या ह्याचं उत्तर माझ्या विरोधी उमेदवारांनी द्यावं. त्यांच्याकडं दहा वर्ष आमदारकी, मागच्या निवडणुकीला चंद्रकांत जाधव अण्णांच्या माध्यमातून त्यांचा पराभव झाला, पण मातोश्रीचं उदार नेतृत्व उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना पराभूत होऊन सुद्धा महा-, महाराष्ट्र नियोजन मंडळ कॅबिनेट दिला, अरुभाई कॅबिनेटचा दर्जा दिला. पंधरा वर्ष त्या राजेशला सत्ता दिल्या, एकदा या तुमच्या राजूला सत्ता द्या. पाच वर्षाची सत्ता दिली तर हे kolhapur शहर कशा पद्धतीनं एक चांगलं शहर म्हणून एक चांगला शाहू महाराजांच्या ज्या शंभर वर्षापूर्वी क्रांतिकारी राजा शाहू महाराजांनी तुमचं माझं kolhapur घडवलं. पेठा पेठा, शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ, सगळं गुजरी, चप्पल लाईन, लुगडी ओळ, दूध कट्टा, तालीम संस्था, उपनगर, शाहूपुरी, राजारामपुरी, उद्यमनगर, पांजरपोळ, काय काय दिलं नाही माझ्या राजानं. आणि ह्यांनी हे माझं kolhapur दुर्दशा करून टाकलंय. हे kolhapur चांगल्या पद्धतीनं घडवण्यासाठी हा raju latkar आमदार आपल्या दारी ही योजना राबवून या सगळ्या नेते मंडळीच्या माध्यमातून या कोल्हापूरचा चेहरा मोहरा बदलून हे राज्य, गाव, हे शहर महाराष्ट्रातलं अग्रेसर शहर करू. ड वर्ग महापालिका, शेजारचं बेळगाव कुठे गेलं, नाशिक कुठे गेलं, सोलापूर कुठे गेलं, अमरावती कुठे गेलं, हे ड वर्ग म्हणतोय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.